नमस्कार, महाराष्ट्र एक पाऊल पुढे या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. आठवड्याच्या महत्त्वाच्या घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत. सुरुवात करूयात आठवड्यातील सर्वात मोठ्या आणि ऐतिहासिक बातमीनं. महाराष्ट्रात मराठा समाजाला कुणबी जातीचं प्रमाणपत्र देण्याची प्रक्रिया आता सुलभ करण्याचा शासन निर्णय घेण्यात आलाय. गाव पातळीवर समित्या गठीत करून संबंधित कार्यवाही करण्यात येणार आहे. यानुसार हैदराबाद गॅझेटियरमधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या व्यक्तींना कुणबी, मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचं प्रमाणपत्र मिळवण्याची प्रक्रिया अधिक सुलभ होणार आहे. गाव पातळीवर गठीत समितीमध्ये ग्राम महसूल अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी, सहाय्यक कृषी अधिकारी यांचा समावेश असणार आहे. सक्षम प्राधिकारी नियम व अटी तसंच शासकीय प्रक्रिया पार पाडून त्या आधारे अर्जदारास कुणबी जातीचा दाखला देण्याचा निर्णय घेतला गेला आहे. एकीकडे टॅरिफ वॉर सुरू असताना देखील महाराष्ट्रामध्ये गुंतवणूक वाढताना दिसते. हा गुंतवणूकदारांचा विश्वास आहे, अशा गौरवोद्गारांनी मुख्यमंत्र्यांनी गुंतवणूकदारांचे आभार मानलेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उद्योगमंत्री डॉक्टर उदय सामंत यांच्या उपस्थितीमध्ये तब्बल 17 सामंजस्य करारांवर स्वाक्षऱ्या करण्यात आलेल्या आहेत. या करारांची एकूण किंमत सुमारे 33,768.89 कोटी रुपये असून त्यातून राज्यामध्ये सुमारे 33,483 रोजगार निर्मिती होणार आहे.
आपण बघू शकतो की एकीकडे टेरिफ वॉर सुरू असताना देखील महाराष्ट्राला इतक्या मोठ्या प्रमाणात गुंतवणूक मिळणं हा गुंतवणूकदारांचा महाराष्ट्रावर असलेला विश्वास आहे.
उद्योग विभागानं नुकतंच मिलाप हे ॲप लॉन्च केलेलं आहे. मिलाप म्हणजेच Maharashtra Industrial Land Application and Allotment Portal. भूखंडाचं वाटप सुलभ करण्यासाठी, आर्थिक वाढीला चालना देण्यासाठी आणि गुंतवणूक आकर्षित करण्यासाठी हे ॲप विकसित केलं गेलंय. MIDCच्या पोर्टलचं लोकार्पण मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि उद्योग मंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये पार पडलं.
कुठच्याही तरुण उद्योगाला, उद्योजकाला किंवा कुठच्याही मोठ्या उद्योजकाला घरात बसून आपली इन्व्हेस्टमेंट किती आहे हे जर सरकारला सांगायची असेल आणि किती लँड पाहिजे आणि ती लँड कशी मिळवायची असेल, त्यासाठी हे मिलाप ॲप महाराष्ट्रात पहिल्यांदा आपण हे लॉन्च केले. देशातलं देखील पहिलं हे ॲप आहे.
एकनाथ शिंदे नेतृत्व करत असणाऱ्या नगर विकास विभागाकडून महत्त्वाची अशी अपडेट बातमी आहे, ज्यामुळे मुंबईसह ठाणे, पुणे, नागपूर, नवी मुंबई या महापालिकांमधील मेट्रो प्रकल्पांबाबत महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. या मेट्रो प्रकल्पांच्या कर्जास मान्यता देण्यात आली आहे. तसंच मुंबई आणि पुण्यातील लोकल प्रवाशांनाही दिलासा देणारा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलाय. ठाणे शहरातील वर्तुळाकार मेट्रो प्रकल्प, पुणे शहरातील पिंपरी चिंचवड ते निगडी मेट्रो रेल्वे कॉरिडॉर आणि नागपूर मेट्रो रेल्वे टप्पा 2 अशा मेट्रो रेल्वे प्रकल्पांसाठी आवश्यक निधी देण्यास मान्यता देण्यात आली आहे.
आणि आता बातमी आहे एका गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डची. महामेट्रोनं अल्पावधीतच जागतिक दर्जाच्या पायाभूत सुविधांचा विकास केल्यामुळे नागपूर या शहराला जागतिक ओळख मिळालेली आहे. महामेट्रोनं कामठी मार्गावरील सर्वात लांब डबल डेकर पुलाची निर्मिती केलेली असून या पुलाची गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झालेली आहे. जागतिक दर्जाच्या या पुरस्कारामुळे नागपूरची जगातील उत्कृष्ट पायाभूत सुविधा असलेलं शहर म्हणून नवीन ओळख निर्माण झाली आहे. आता बातमी पुण्यामधून आहे. पुण्यातील सिंहगड रस्त्यावर उभारण्यात आलेला राजाराम पुलापासून ते फन टाइम थिएटर पर्यंतचा उड्डाण पूल नागरिकांच्या सेवेमध्ये दाखल झालेला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते दुसरा टप्पा वाहतुकीसाठी खुला करण्यात आला. हा उड्डाण पूल 3 टप्प्यांमध्ये पूर्ण करण्यात आलेला आहे. तीनही टप्प्यांसाठी एकूण 118.37 कोटी रुपये खर्च करण्यात आलाय. 30 मिनिटांचा कालावधी आता 6 मिनिटांवर आलाय. रेल्वे मार्गापासून कोसो दूर असलेलं बीड शहर लवकरच रेल्वेच्या नकाशावर येणार आहे. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनी बीड ते अहिल्यानगर रेल्वे गाडी सुरू करण्यात येणार असून यामुळे अनेक वर्षांपासूनचं बीडवासियांचं रेल्वे सेवेचं स्वप्न आता पूर्ण होणार आहे. येत्या 17 सप्टेंबर रोजी बीड ते अहिल्यानगर रेल्वे गाडीला हिरवा झेंडा दाखवून शुभारंभ करण्याचा निर्णय उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली सह्याद्री अतिथीगृह येथे झालेल्या बैठकीमध्ये घेण्यात आलाय. उर्वरित बीड ते परळी वैजनाथ या रेल्वे मार्गातील अडथळे दूर करून गतीनं काम पूर्ण करण्याच्या सूचनाही उपमुख्यमंत्री पवार यांनी दिल्या आहेत. आणि या सगळ्या महत्त्वाच्या बातम्यांसह महाराष्ट्र एक पाऊल पुढे या कार्यक्रमामध्ये वेळ झाले इथेच थांबण्याची. पाहत रहा झी 24 तास.